एका मराठी मुलाने आपल्या आईवडिलांना अमेरिकेतील न्यूयॉर्क शहराची सफर घडवली. राम बोडके या मराठी व्यक्तीने काही दिवसांपूर्वी आपल्या आईवडिलांना अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये बोलवून घेतलं होतं. पुढे काय घडलं ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वी राम बोडके यांनी आपल्या आईवडिलांना अमेरिकेत बोलवून घेतलं आणि त्यानंतर महाराष्ट्रीयन परंपरेप्रमाणे त्यांचं स्वागत केलं. तोच व्हिडिओ त्यांनी न्यूयॉर्कमधील टाइम्स स्क्वेअर, म्हणजेच आपण त्याला जगातील मोठा चौक म्हणूयात, त्या चौकामध्ये त्यांनी आपल्या आईवडिलांचे व्हिडिओ झळकवले. विशेष म्हणजे त्या आईवडिलांचा व्हिडिओ ज्या चौकातील पडद्यावर झळकला ते पाहण्यासाठी हे दाम्पत्य हजर होते. मोठ्या पडद्यावर स्वतःला पाहून तेही भारावून गेल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमचंही मन भारावून गेलं नाही तर नवल. परदेशी गेलेली मुलं परत मायदेशी फिरकत नाहीत अशी अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. मात्र राम बोडके या सगळ्यांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. आपल्या आईवडिलांचे अनेक व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेले आहेत. भारतातूनच नाही तर जगभरातून कौतुक त्यांचं केलं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.